सुक्तिसुधा प्रश्न क्रमांक 2, माध्यम भाषा उत्तरम लिखत. विद्या नाम नरस्य इति श्लोकाधारेण विद्यया महत्त्वं लिखत. तर पहा बाळांनो, बोर्डाच्या परीक्षा प्रश्नपत्रिकेमध्ये कोणत्या पद्धतीचं उत्तर अपेक्षित असतं, तर प्रस्तावना, मध्य आणि शेवट या पद्धतीनं मी पुढीलप्रमाणे तुम्हाला उत्तर सांगत आहे. तर वरील प्रश्न सुक्तिसुधा या पद्यपाठाच्या आधारे घेतलेला असून सु म्हणजे चांगल्या उक्ती आणि अशा चांगल्या उक्तींचा समूह म्हणजे सुक्तिसुधा होय. यामध्ये आपल्याला प्रथम श्लोकाच्या आधारे विद्येची महती सांगितलेली आहे. पॅरेग्राफ चेंज करायचा, खालच्या ओळीला घ्यायचं की विद्या हे नराचे अधिकचे रूप असून ते एक गुप्तपणे ठेवलेलं धन आहे. विद्येमुळेच आपल्याला नाना प्रकारचे भोग, यश, सुख प्राप्त होते. म्हणूनच विद्येला गुरूंची गुरु म्हटलेलं आहे. विद्या बंधू, बघा, आपल्याला विद्या परदेशी गेले असता बंधूप्रमाणे सहाय्यभूत ठरते. आपण ज्या कर्मभूमीमध्ये जाणार आहोत तेथे कोणतेही आपले सगळे सोयरे, बहीण भाऊ, आई वडील कुणी नसताना आपली बुद्धी, आपली विद्याच आपल्याला भावाप्रमाणे, बंधूप्रमाणे सहाय्यभूत ठरते. म्हणूनच विद्येला परमदैवत मानावे. विद्या ही राजाच्या राजदरबारामध्ये पूजनीय आहे, पण धनिक नाही आणि म्हणूनच ज्याच्याजवळ विद्या नाही तो पशुच समजावा. पहा, इतकं महान वैशिष्ट्य किंवा विद्येची महती या श्लोकाच्या आधारे श्लोककाराने वर्णन केलेली आहे.